नमस्कार मित्र हो, मी विशाल मस्के आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत फसवणुकीच्या सावल्या भाग 2 ही कथा. तुम्ही जर अद्यापपर्यंत भाग 1 पाहिला नसेल तर त्याची लिंक मी वर आय बटनमध्ये देत आहे, तुम्ही तेथे जाऊन ती कथा देखील पाहू शकता. चला तर मग जास्त वेळ न घालवता सुरू करूया फसवणुकीच्या सावल्या भाग 2 ही कथा. पोलीस अधिकारी सारा धाडसे तपासात सखोल शोध घेत असताना तिला शहराच्या प्रत्येक कोपऱ्यात पसरलेल्या खोट्या आणि फसवणुकीच्या जाळ्यात ओढले गेले. प्रत्येक पीडितांनी तिला वेगळ्या मार्गावर नेले. त्यांचे जीवन अशा प्रकारे गुंफले होते ज्याची तिने कल्पना केली नसेल. पडक्या वाड्यात सापडलेला माणूस गडद भूतकाळातील एक प्रख्यात व्यापारी होता, तर डाऊनटाऊनमध्ये सापडलेली तरुणी एक संघर्षशील कलाकार होती, जिने शेवटपर्यंत मजल मारली होती आणि स्वतःचे अस्तित्व निर्माण केले होते. दोन्ही घटनेतील पीडितांमध्ये स्पष्ट फरक असूनही त्यांच्यात काहीतरी एक संबंध आहे ही भावना सारा अजूनही हलवू शकली नाही. एक धागा रहस्य उलगडण्याची वाट पाहत होता. तिच्या संशयामुळे तिला मित्र, कुटुंब आणि पीडितांच्या ओळखींच्या व्यक्तींच्या मुलाखतीच्या मालिकेत नेले. प्रत्येक चकमकीने त्यांच्या जीवनावर नवीन प्रकाश टाकला आणि पृष्ठभागाच्या खाली खोलवर दडलेली रहस्य उघड केली. पण साराने तिच्या मुख्य संशयिताचा जर विचार केला तर तिला फक्त सावलीत लपलेली एक अंधुक आकृती दिसत असे. तिला स्वतःला एका थंडगार जाणीवेला सामोरे जावे लागले. मारेकरी नेहमीच एक पाऊल पुढे होता, पाहत होता, वाट पाहत होता. गुप्त संदेश आणि प्रत्येक गुन्ह्यात मागे सोडलेल्या सुगावाने तिला टोमणा मारत होता. शहराला भीती आणि विक्षिप्तपणाने ग्रासलेले असताना साराला माहीत होते की आणखी एक निष्पाप जीव गमावण्यापूर्वी तिला जलद कृती करावी लागेल. पण सर्वत्र आणि एकाच वेळी कुठेही नसलेल्या मारेकरीला पकडण्यासाठी तिने वेळेच्या विरोधात धाव घेतली. तेव्हा तिने कल्पना करण्याची हिंमत केली नसती, त्यापेक्षा तिने शोधलेली उत्तरे घराच्या अगदी जवळ आहेत ही भावना ती हलवू शकली नाही. जसजसे दिवस आठवड्यांमध्ये बदलत गेले तसतसे पोलीस अधिकारी सारा धाडसेने स्वतःला तपासात जास्तच ग्रासून घेतलेले आढळले. तिचा प्रत्येक जागेचा क्षण शहराला भीतीने ग्रासलेले रहस्य उलगडण्यासाठी समर्पित होता. पण जेव्हा तिला वाटले की ती सत्यात उतरत आहे, तेव्हा एका धक्कादायक वळणाने सर्व काही उलटे केले. ती एक पावसाळी संध्याकाळ होती जेव्हा साराला एक गुप्त संदेश प्राप्त झाला, एका अनामिक स्रोताकडून चेतावणी, ज्याने खुनीच्या ओळखीबद्दल महत्त्वाची माहिती असल्याचा दावा केला. थोडे पुढे जायचे असताना तिने मागचा पाठलाग केला आणि तिला शहराच्या बाहेरील भागात असलेल्या एका अपार्टमेंट इमारतीकडे नेले. आत तिला एक स्त्री समोरासमोर दिसली, जिला तिने कधीही पाहण्याची अपेक्षा केली नाही. तिची स्वतःची बहीण तारा.
ताराला पाहून साराला तिच्या हृदयात हादरून सोडल्यागत झाले. तिच्या नसांमधून अविश्वास आणि विश्वासघाताच्या असंख्य धक्कादायक लहरी वाहू लागल्या. तिला आकाशात अक्षरशः अधांतरी एकटीच फेकून दिल्याचा भास झाला. शहराला ग्रासलेल्या खुनांच्या सिरियलशी तिचे स्वतःचे रक्त, स्वतःचे नाते, स्वतःचेच मांस कसे जोडले जाऊ शकते? पण ताराने सिरियल मर्डरच्या सहभागाची कबुली दिली आणि साराला समजले की सत्य तिने कधीही कल्पना केली नसती त्यापेक्षा कितीतरी अधिक भयंकर आहे. साराने ताराची सखोल चौकशी केल्यावर असे दिसून आले की ज्या रुग्णालयात पीडितांवर उपचार केले गेले होते तेथे तिची बहीण तारा ही परिचारिका म्हणून काम करत होती. पीडितांच्या वैद्यकीय नोंदींचा वापर करून त्यांचा मागोवा घेऊन आणि त्यांना एकामागून एक शोधून ताराने त्यांचा खून केला. पण तिला अशी घृणास्पद कृत्य करण्यास कशामुळे प्रवृत्त केले हे एक रहस्यच राहिले, ज्याचा उलगडा करण्याचा निर्धार सारा करत होती. हृदयद्रावक संघर्षात साराने तिच्या बहिणीचा सामना केला आणि तिला अनेक आठवड्यांपासून सतावलेल्या प्रश्नाची उत्तरे मागितली. पण ताराची चित्तथरारक कबुली जस जशी उलगडत गेली तस तसे साराच्या लक्षात आले की त्यांच्यातील बंध दुरुस्त करण्यापलीकडे तुटला आहे. त्यांच्या भूतकाळाच्या सावलीत लपलेल्या अंधाराचा एक अपघात. ताराला हातकड्या घालून पोलीस स्टेशनला नेले जात असताना साराला तिच्या विस्कटलेल्या जीवनाचे तुकडे उचलण्यासाठी एकटे सोडण्यात आले आहे या जाणीवेने पछाडले होते. कधी कधी सर्वात मोठे राक्षस तेच असतात ज्यांची आपल्याला अपेक्षा नसते. आणि म्हणून दुःस्वप्न संपुष्टात आल्याने शहराने सामूहिक सुटकेचा निश्वास सोडला. पण पोलीस अधिकारी सारा धाडसेसाठी केस बंद झाल्यानंतर भूतकाळातील डाग दीर्घकाळ टिकून राहतील. न्याय आणि सूड यांच्यातील पातळ रेषा आणि आपल्या सर्वांमध्ये लपलेल्या अंधाराची आठवण करून दिली जाईल. तर मित्र हो, कथा कशी वाटली ते सांगा. कथा लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच.